मी प्रगती करतोय, त्यांना दुखतोय कुठेतरी, ते बोलणार. त्यांच्या नेत्यांना खुश करण्यासाठी प्रत्येक माणूस आपली वफादारी किंवा आपला ऍक्टिव्हनेस दाखवणार की मी नेता बघा तुमच्यासाठी किती वफादार आहे, मी काय घेतलेलं आहे. शेतकऱ्यांच्या विषयावर मी राजकारण आणत नाही. शेतकऱ्यांचा कोणताही जात धर्म नसतो, शेतकऱ्यांचा कोणताही पक्ष नसतो. शेतकरी हा मेहनत सचोटीने काम करणारा आहे. त्याला आपल्या उत्पन्नावर, आपल्या स्वतःच्या घाम पशिना गाळून कमाईवर त्याचा भरोसा आहे. म्हणून शेतकऱ्याचं कोणी राजकारण करू नये. आणि राजकारण करायची हिंमत असेल तर बिलमध्ये बसून बोलायचं आणि मनीष दादाच्या समोर रोडवर येऊन बोल बोलणार, उदय वाघ तुला बघतो मी. नेत्याला खुश करण्यासाठी कशाला लपड चुपड करतो, शेतकऱ्याचं राजकारण करतो. राजकारण कधू आनंद, शेतकऱ्यांच्या विषयात राजकारण कोणी आला तर हे मी खपून घेणार नाही. कशाला उपोषणाला बसले होते बीजेपीचे नेते, जाहीर सभा घेतली होती, त्यांना का बरं जाब विचारला नाही, त्यांनी स्टेजवर येऊन कधी का बरं बोलला नाही तो माणूस? आणि याची त्यांनी समज ठेवावी. याच्या पुढे जर असा राजकारण केला शेतकऱ्यांचं तर पहिले समजून बोलावं. नेत्यांना खुश करण्यासाठी, चमचेगिरी करण्यासाठी हे विषय भाष्य करू नये. Manish Jain स्वतंत्र, Manish Jain आज या पक्षात आहे, त्या कुठेही असू द्या, हा मनीष जैनचा विषय. तुमचा पोट कशाला दुखतो? अहो तुम्ही मतदान दिला होतं का? निखिल खडसेला प्रश्न विचारा, तुम्ही स्वतः मतदान दिलाय का निखिल खडसेला? तुमच्या घरचे लोक होते. राजकारण करायला निघाले आणि शेतकऱ्याचं नाव घेऊन Manish Jain कुठे गेला तर शेतकऱ्यांचं भल्यासाठी काम करतोय. मागच्या दोन वर्षापासून मी शेतकऱ्यांचं भल्याचे काम करतोय. तुम्ही केला तर तुमचा सत्याग्रह, दुसऱ्याने केला तर काय बोलतात त्याला, नौटंकी. अहो आमचे गिरीश भाऊने नऊ दिवस उपवास केला होता, का बरं बसला नाही आजचा मंत्री हा तुमचा त्याच्या बरोबर? चला नाटक करतात असं बसून बसून, चमचागिरी चमकोगिरी. का बरं गिरीश भाऊ बरोबर बसले नाही? गिरीश भाऊने नऊ दिवसाचा सत्याग्रह केला होता, उपवास केला होता, त्या माणसाने खाल्लं नाही काही. कसे, कोणासाठी? शेतकऱ्यांसाठी. उद्या उठून नेत्याला खुश करण्यासाठी गिरीश भाऊवर तो आरोप घेणार आहे का मग की गिरीश भाऊ तुम्ही केला होता ते नौटंकी होती? बंद करा हे भाष्य. काय झालं तर निवेदन, चमकोगिरी आणि चमचागिरी पुरं झालं. आता लोकांनी ओळखून घेतलेलं आहे काय करताय तुम्ही, हे लोकांनी तुम्हाला ओळखून घेतलेलं आहे. तुम्ही काय करताय आणि तुम्ही काय बोलताय, तुमचं भाष्य काय चालू आहे.
जळगावची जनतेच्या समोर तुम्ही उघड झालेले आहेत. स्वतःची प्रसिद्धीसाठी फक्त काही बोलायचं. कुठे दुखतं पोट आणि बोलतात आमचं डोकं दुखतंय. काय बोलताय बापा? करा, तुमच्या हिंमत असेल तर असे काहीतरी प्रयोग करा. अजून केळी परिषद घेऊन दाखवा मला. काय बोलताय तुम्ही? मी कापूस घेतोय, आता पुढचं माझं नियोजन आहे केळीचं. मनीष दादा जैन घेणारे फाउंडेशनच्या वतीने केळी परिषद. तुमच्यात हिंमत असेल तर माझ्या तोडीची परिषद घेऊन दाखवा. केळी परिषद याचा पुढचं माझं नियोजन आहे. जेव्हाही मला वर्षभरात वेळ मिळेल, प्रसंग येईल बरोबर, त्या टायमाला चांगले सायंटिस्ट सबस्क्राईब लोक सायंटिस्ट लोकांना बोलवून, चांगले त्याच्यावर बोलणाऱ्या लोकांना बोलवून त्यांना चांगला मार्गदर्शन करण्याचा आपण प्रयत्न करू.